नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर 2 ऑगस्ट भागामध्ये आप्पी आल्यानंतर कदम म्हणतात, आप्पे तुला काही जमत नसेल ना तर माझा मार्ग मोकळा कर. हंबीर इथे राहणार असेल तर मी अजिबात राहणार नाही. आप्पी म्हणते बाबा. स्वप्नील म्हणतो विनया काका, तिला कोड्यात टाकण्यापेक्षा आपण इथून जाऊया, चल. रुपाली म्हणते एक गोष्ट स्पष्ट होते हा, अपर्णाला आपल्यापेक्षा सरकार महत्त्वाचे आहेत. कदम म्हणतात रुपाली त्यांनी काय फरक पडणार आहे, स्वप्नील चल. तेवढे अमोल येतो आणि म्हणतो आजोबा. कदम म्हणतात काय रे बाळा? तर मी आपल्या फॅमिलीचा पूर्ण फोटो काढला, हे बघा. आता सगळे फोटो बघतात आणि चकित होतात. त्यामधील घरातली सगळीच मंडळी असते. अमोल म्हणतो आजोबा मी उत्तराखंडला होतो ना तेव्हा माझी खूप इच्छा होती माझी सगळी फॅमिली एकत्र असावी. आप्पी म्हणते अमोल. अमोल म्हणतो बाबा, आजोबा, मा तुम्ही सगळे का भांडताय? मा म्हणते माफ करणारा माणूस मोठा असतो. रुपाली म्हणते अमोल बाळा ते शक्य नाही रे. तो म्हणतो का बरं काकी, तू म्हणतेस ना 7 वर्षाचं दुःख खूप मोठं असतं. रुपाली म्हणते हो. तो म्हणतो बघ की मी आपली फॅमिली एकत्र असल्याचं चित्र काढलं आहे. आता अमोल बरंच काही बोलतो. कदम म्हणतो अमोल बाळा आम्हाला इथं नाही राहता येणार. तो म्हणतो का आजोबा? रुपाली म्हणते अमोल आम्ही सरकार आजोबांबरोबर नाही राहू शकत. तो म्हणतो का आजोबा, आपण एकत्र राहूया ना. त्याचं बोलणं ऐकून स्वप्नीलच्या पण डोळ्यात पाणी येतं. अमोल म्हणतो मी तुम्हाला कधीच म्हणजे कधीच काहीच मागणार नाही. कदम म्हणतात अमोल सरकार आजोबांनी जे काही केलं ना ते कसं सांगू तुला. अमोल म्हणतो ठीक आहे, पण आजोबा मला एकच माहिती आहे. ते म्हणतात काय रे? तो म्हणतो मला दोन्ही आजोबा माझ्याबरोबर एकत्र पाहिजे. कदम बोलायला लागतात. अमोल त्यांच्या गळ्यात पडून म्हणतो आजोबा प्लीज. आता कदमच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो म्हणतो थांबतो मी. आता अमोल मोठ्याने ओरडायला लागतो हे ईस्ट वेस्ट माझी फॅमिली सगळ्यात बेस्ट. कदम म्हणतात अरे तुझ्यासाठी माझा 7 वर्षे जीव तुटला, आता तू जे म्हणशील ना तेच. आता अर्जुनला पण रडायला येतं. आप्पी मनात म्हणते दिवस बदलतायत, जे मला 7 वर्ष जमलं नाही ना ते अमोलला जमतंय. नियती काही कर पण ही दोन घरं एकत्र येऊ दे. मोना बेडरूममध्ये चकरा मारत असते. तेवढ्यात दीपा येतो आणि मोठ्याने ओरडतो मोना तुला सांगितलं होतं ना रुपाली त्याच्या नादी लागू नको. मोना म्हणते मी काय केलं आता? दीप्या म्हणतो तू सरकारांना फोन केला ना? पहिले तर मोना दचकते, नंतर म्हणते हो केला मी फोन. मग काय करू, मला ह्या घरातून बाहेर नाही जायचं. तो म्हणतो अगं तुला ह्या घरातून कोण बाहेर काढतंय? मोना म्हणते एक एक करून सगळेच घरात येत आहेत, आता त्यांचे सगळे लोक झाल्यावर आपल्याला कोण राहू देणार? आणि हे बघा एवढं मोठं घर सोडून मी आपल्या पहिल्या घरी अजिबात जाणार नाही.
दिप्या म्हणतो, मोना मी कर्ज काढील आणि घर घेईल, पण तू दीदीला त्रास देणं बंद कर. मोना म्हणते, काय हो, तुमच्या दीदीला कधी मी त्रास दिला? जेव्हा त्यांच्यासोबत कुणी नव्हतं ना तेव्हा आपण होतो आणि आता आले सगळेजण. हे बघा, मी कुणालाच इथं राहू देणार नाही. दिप्या म्हणतो, मोना एकदाच सांगतो, घर सोडायची वेळ आली ना मी आनंदाने घर सोडील, पण तू दीदीला त्रास नाही द्यायचा. आता दोघांची बरीच वादावादी होते आणि दिप्या निघून जातो. मोना म्हणते, ह्या रुपालीताई पण ना मलाच अडकवतात. रुपाली स्वप्नीलला म्हणते, काय ठरवलं, तुम्ही राहणार का सरकारसोबत? स्वप्नील म्हणतो, अजिबात नाही. तुम्ही त्या अपर्णाने हे जाणून बुजून केलं, मी सांगत होते ना तुम्हाला, ती अजिबात बदलली नाही. स्वप्नील म्हणतो, खरंच ग, 7 वर्षामध्ये तिच्यात अजिबात बदल झाला नाही. रुपाली म्हणते, आल्याचे गुण मेल्याशिवाय जात नाही ना, हे प्रत्येकाला लागू होतं, तसं अपर्णाला पण होतं. का तुम्ही राहणार आहे की इथे? स्वप्नील म्हणतो, अजिबात नाही. रुपाली म्हणते, भाऊजी आणि मामांजीला म्हणा अमोलला घेऊया आणि इथून निघून जाऊया. स्वप्नील म्हणतो, रुपाली त्यांचा काय निर्णय असेल ते ठरवतील, पण आता आपण दोघांनी इथे नाही राहायचं आणि निघून जातो. आता मात्र रुपालीची खूप तडफड होते. कदम हॉलमध्ये असतो. स्वप्नील तिथे जातो. तेवढ्यात अमोल येतो आणि म्हणतो, आजोबा आपण पुन्हा पिक्चरला जातोय. तेवढ्यात आप्पी येते आणि म्हणते, अमोल जायलाच पाहिजे का? तो म्हणतो, काय गं मा, तू अशीच करते. तेवढ्यात दिप्या येतो आणि म्हणतो, अमोल जाऊया आपण. तो आता बाबा बाबा ओरडायला लागतो. दिप्या म्हणतो, दाजी बाहेर आहे. अमोल म्हणतो, बाबा, आणि बाहेर पळतो. आपी म्हणते, दिप्या मोनाला बोलव. तो म्हणतो, ठीक आहे. ती आता कदमला आग्रह करते, पण ते म्हणतात, आप्पे मला आग्रह करूच नको, मला यायची इच्छाच नाही. ती म्हणते, ठीक आहे. आता सगळेजणं पिक्चर बघून येतात आणि हॉटेलमध्ये जेवायला थांबतात. सगळेजणं खूप आनंदात असतात, पण अर्जुन मात्र बाजूला फिरत असतो. अमोल म्हणतो, आजोबा तुम्ही पहिला पिक्चर कुठला बघितला होता? सरकार म्हणतात, दिवार, मी आणि विन्यानी. मग त्यामधील दोन भावाची स्टोरी सांगतात. आर्या म्हणते, मी अशी वागत राहिली ना अर्जुन लवकरच माझ्या हातातून जाईल आणि माझ्याशी लग्न करायला पण नकार देईल. ह्या जाऊबाई पण ना. आणि फोन करून म्हणते, जाऊबाई काय चाललं तिकडे? रुपाली म्हणते, काही नाही, झोपायची तयारी. ती म्हणते, जाऊबाई आपला पुढचा प्लॅन काय आहे? रुपाली म्हणते, अगं मी छान प्लॅन बनवला होता, सरकार आणि आत्याला बोलवलं होतं, म्हटलं त्यामुळे भाऊजी आणि अपर्णा दूर जातील. आर्या म्हणते, म्हणजे? रुपाली म्हणते, अगं ते तर अजून एकत्र आले आणि सरकारांना इथेच ठेवून घेतलं. आर्या म्हणते, जाऊबाई तुम्हाला काही जमत नाही, तुम्ही कुठला प्लॅन केला ना तो फेलच जातो. आता ती रुपालीला बोलते आणि फोन ठेवते. रुपाली म्हणते, तिचं तरी काय चुकलं, माझे सगळेच प्लॅन फेल जात आहेत. आपी म्हणते, दिप्या अजून काय ऑर्डर करायचं ते करा, मी आलेच. ती अर्जुनकडे जाते आणि म्हणते, अर्जुन चल ना जेवायला, जेवण खूप छान आहे. तो म्हणतो, आपे नादी लावायला मी काय लहान मूल आहे का? ती म्हणते, अरे अमोलचा तरी विचार कर, माफ कर त्यांना आता.
तो म्हणतो, आप्पे, माझी आई गेली, काय झळ असते ना ते मला माहिती आहे. माझ्या आईशिवाय आमचं रिकामं घर आम्ही भोगलं आहे. मला आई असती ना मी असा नसतो, माझ्यावर चांगले संस्कार असते. आता तो एवढा बोलतो. आपी म्हणते ठीक आहे, तुझी इच्छा, आणि निघून जाते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.